नमस्कार, मी sushil kamble, राहणार आंबेडकर नगर, जत तालुका जत, जिल्हा सांगली. आज आम्ही जत साखर कारखान्याच्या समोर पिंपरी मळा आहे, तिथं अंकुश पडळकर हे एक अ, जर्सी फार्म, ते म्हणजे त्यांचं जर्सी फार्म आहे इथं. त्याच्यानंतर त्यांचं दूध डेअरी पण आहे आणि मोरगासचं त्यांनी होलसेलर आणि रिटेलर आहेत. आज त्यांची एक बाबा आपण भेट घेऊन त्यांच्याकडून काही माहिती आपण जाणून घेणार आहे. तर नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार. अं, तुम्ही तुमचं सध्या म्हणजे नाव सांगा आणि हे सांगा डिटेल सगळं.
माझं नाव तर माझं नाव अंकुश सुरेश पडळकर, राहणार पिंपरीमळा, तालुका जत, जिल्हा सांगली. आपला अं, जर्सीचा व्यवसाय हे एक चार पाच वर्ष झाला आपला व्यवसाय चालू आहे आपला जर्सी बस. आणि त्यानंतर अं, आपल्याला हे बी- आपल्या गाय आपल्या एकूण अं, एक अं, एक तेवीस गाय आहेत आपल्या. टोटल तेवीस गायामध्ये आपण एक नऊ पाड्या आहेत त्या.
हम्म.
आणि आपल्याला असं झालं की गायापासून आपल्याला अं, भरपूर उत्पन्न मिळालंय. असं गाय असं काय तोट्यात असं काय विषय नाही.
हम्म.
परत ना गाय आपल्याला प्रत्येक आपल्या सिमेंटवर, शॉर्टेज सिमेंट्सवर आपण काम करतोय. आपल्याला प्रत्येक गायला आपण अं, शा आरमाडा, एबीएस आरमाडाच्या, परत ना डेन्मार्क, डब्ल्यू डब्ल्यू एस एक नवीन सिमेंट्स आलेला आहे, त्याच्यावर बी आपल्याला ते बी अं, भरवायचं चालू आहे आपल्याला, ते बी करण्याचं हे आहे.
हम्म. आता आता मला सांगा अंकुशराव, हो का, ही तुमची गाई आता जस्टच जन्म पिल्लाला जन्म घातले असं दिसतंय. साधारणतः ही गाई कितव्या वेताची आहे आणि हिचं दूध किती आहे डेलीचं?
हे आता पहिल्यावरच आदतमध्ये पाडे आहे जो सध्या आहे ते.
हा हा
अजून दात लावणे आदतमध्ये पाडे आता येलेले आहे.
बर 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 हिचं साधारण दू- दूध म्हणजे आता समजणार आपल्याला
ह्या पहिल्या येताला तिचं नाही म्हणत तर एक बारा बारा लिटर दूध पिळालं.
बारा लिटर दूध पिळेल का एका टायमाला का दोन्ही टायमाला?
एका टायमाला बारा लिटर दूध पिळालं.
एका टायमाला बारा लिटर दूध पिळेल का? मग मला सांगा, आता आपल्या शेडवरती सगळ्यात हायेस्ट दूध पिळणारी गाई ही किती देते डेली सकाळ संध्याकाळचं मिळून?
आपल्याला हायेस्ट देणार एकोणतीस लिटर दूध देते आपल्या गोटात हायेस्ट.
हायेस्ट दूध देणारी का?
एकोणतीस, दोन्ही टायमाला एकोणतीस.
अं, म्हणजे तशा ह्यात किती गाय आहेत आता?
अशा टोटल एक पाच गाय आहेत आपल्याला.
अं, म्हणजे पाच गाया तुमच्या एकोणतीस एकोणतीस लिटर म्हणजे सकाळ संध्याकाळचं दूध देतात.
दूध देते हां.
मला सांगा, आता तुमचं ह्या एवढ्या अं, जर्सीमध्ये डेलीचं दूध किती निघत असेल सगळ्याचं मिळून पूर्ण अं, सकाळ संध्याकाळचं?
सकाळ संध्याकाळ आपण नाही म्हटलं तर दोनशे लिटर दूध आहे टोटल.
दोनशे लिटर दूध आहे का? मग हा हा हा
आपल्या तेरा गाय आहेत त्या दुधावरच्या, बाकीच्या काय गाभण आहेत त्या.
बरं बरं मग मला सांगा अंकुशराव, आता ह्यो जो जर्सीचा व्यवसाय आहे ह्याच्यामध्ये अं, म्हणजे काही अं, लोकांना म्हणजे उत्पन्न आहे का, म्हणजे कमी आहे का जास्त आहे उत्पन्न?
उत्पन्न हे चांगलंच आहे, पण उत्पन्न कसं कमीत कमी शेतकरी कशात नाराज होते, दहा वीस लिटरच्या आत जर दूध दिली तर ते शेतकरी काय करते, नाराज होते, ते तर परवडत नाही म्हणते.
हा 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 हा.
कमीत कमी पंचवीस लिटरच्या वर गाय दूध पाळणार असेल तर परवडत.
मग मला सांगा, जर्सीनं कमीत कमी वीस पंचवीस लिटरच्या वरनच दूध द्यावं दोन टायमाचं, असं म्हणजे अं, ह्याच्यासाठी आपल्याला काय काय केलं पाहिजे?
आपल्याला चांगल्या जातीवंतच गाय आणायला लागेल, जातीवंतच गाय पाहिजे आपल्याला, तरच दूध पिळते.
हं.
नसेल तर आपल्या मग नाही मोठं.
मग त्याच्यात त्यांना म्हणजे असं कुठलं खाणं किंवा काय असं आहे का की होय बाबा त्याच्यामध्ये तुम्हाला
होय, आपलं दोन टाइम आपलं मुरग्यास आहे, दोन्ही टाइम मुरग्यासच घालतोय आम्ही. कारण
नो नो म्हणजे असं तुमच्या हिशोबाने की बाबा ज- ही खुराक किंवा ही खाद्य दिल्यावरती जर्शी जास्त दूध देत असेल असं काय?
हा, समृद्धी गोळी म्हणून आहे. समृद्धी गोळीतलं आपल्याला म्हणजे जास्त दुधाला चांगले आहे समृद्धी गोळी.
बरं, मला असं बी समजून आलंय की अं, कुठल्या तरी एका ब्रीडचं म्हणजे कुठल्या तरी एक कंपनी आहे की त्याचं सिमन्स भरवल्यानंतर सुद्धा दुधावरती म्हणजे दूध जास्त देऊ शकते गाई असं असं बी मला कळून आलंय. ते कितपत खरं आहे?
हा, डब्ल्यू डब्ल्यू ते आहे की जरा चांगला आहे. डब्ल्यू डब्ल्यू एस आहे ना, ते सिमेंट चांगला आहे दुधाला.
हा. हम्म.
आता ते चाललंय आपलं ते भरवायचं.
होय का?
डब्ल्यू
बरं, मला सांगा आता तुमचं डेअरीचं पण आहे व्यवसाय, तर मला सांगा अंकुशराव, तुमच्या इथं सकाळ संध्याकाळचं मिळून तुमच्या डेअरीला दूध किती लिटर येते?
टोटल आपलं एक तेराशे लिटर संकलन आहे दोन्ही मिळून.
सकाळ संध्याकाळचं मिळून?
हा, तेराशे लिटर.
बरं, मला सांगा अं, तुम्ही दूध कुठलं कुठलं घेता?
आपण अं, जर्सीचं आणि म्हैशीचं दूध खरेदी करतो.
अं, तुम्ही जर्शीचं आणि म्हैशीचं दूध हे म्हणजे काय रेटनं घेता?
आपण आता तीन पाच आठ पाच आता पस्तीस रुपये रेट चालू आहे, खरेदी करतोय आपण.
हा हा.
तीन पाच आठ म्हैशीला सहा झिरो नऊ झिरो पन्नास रुपये.
पन्नास रुपये का? बरं, आता मला सांगा अंकुशराव, अं, आपण मोरगासचं पण करताय, मोरगाचं पण करताय, तर मोरगास ही तुम्ही अं, कसं किलो प्रमाणे देता?
होय, मुरघास आपण मक्का खरेदी करतोय तीन रुपये किलो ना, आणि बनवून द्यायला बी तीन रुपयाने करून देतोय बनवून द्यायला आपण.
हा हा हा.
शेतकऱ्याला कसं असतं, हे बॅग असल्यामुळे ह्याला वेर बीर जात नाही.
हम्म.
त्या मुरग्यासला जरा जास्तच म्हणजे मार्केट आहे आणि पूर्ण कुट्टीचं हे मुरग्यास आहे का नाही, त्याचा पूर्ण बोगा होतोय.
हम्म. हम्म. नाही म्हणजे तुम्ही कसं के कसं रुपये केजी देता हे?
हे आपण सात रुपये किलोनं खरेदी करतो, विक्री करतो.
विक्री करताय का सात रुपये किलो ना?
हा, सात रुपये किलो.
आणि जर करता समजा कुणाला तरी एकाला द्यायला जास्त म्हणजे टनावरती लागणार असेल तर मग काय रेट लावता?
त्याला आपण अठ्ठावीसशे रुपये टनानं करून देतोय आपण, त्याचे तोडून सगळं करून आपण अठ्ठावीस
बर. आणि जर तुमच्याकडनंच घ्यायचं झालं तर?
तर आपण सात रुपये किलोनं देतोय.
नाही म्हणजे असं जर जास्त टनावरती वगैरे घ्यायचं झालं तर मग कसं काय केलं?
घ्यायचं झालं तर आपण त्यांना साडेसहा रुपये किलो देऊ.
साडेसहा रुपयानं देता का?
हा, देतो.
म्हणजे जेवढं जास्त घेईल तेवढं तुम्ही पैसे कमी करत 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 जाणार.
हा हा क्वांटिटी कमी.
आता मला सांगा, हे तुम्ही गेली जवळजवळ मला वाटतं एक चार पाच वर्ष झालं हे सगळं करताय, म्हणजे अं, दूध डेअरी असेल किंवा तुमचं जर्सी असेल किंवा ही मोरगासचं असेल, तर अं, एकंदरीत तुमचं म्हणजे जे काही तुम्ही करा लागलाय व्यवसाय, ही म्हणजे तुम्ही समाधानी आहे ह्याच्यामध्ये?
हा, पाच वर्ष आपलं झालं हे आहे दूध. हा, मुरघास आपला. होय होय, समाधान आहे आम्हाला ना, भरपूर आम्हाला यश दिले.
बर बर बर. म्हणजे एकंदरीत तुमचं गाडी रुळावर आहे अगदी.
होय होय, चांगलं आहे आम्हाला एक.
हम्म. पाडीबद्दल द्या माहिती.
त्या पाडीमध्ये तीच की आपलं टिकवेल सिमेंट शॉर्टर सिमेंट आपण टाकलं होतं.
हा हा.
त्या पाडीत आपलं एबीएस आरमाडा सिमेंट आहे आपलं. त्या पाडीचं त्या पाडीची उंची बघा, लांबी त्या पाडी ही साधारण एक महिन्याचं आहे.
बर बर. म्हणजे ही किती दिवसाचं आहे साधारण? एक महिन्याचं का? म्हणजे असं ही सीमाच भरवलं तर अशी सुंदर अशी पिल्लं जन्माला येतात. आणि ही पाडी आहे का?
होय, फायदा चार
म्हणजे श- जेणेकरून आपल्या शेतकऱ्याचं किंवा जर्सी पालन जो करतो त्याचा फायदाच म्हणायचा.
फायदा फायदा स्टार्टिंग कमीत कमी पहिल्या तर नाही एवढं पंचवीस लिटर दूध पिलं. पहिलं पहिलं हां पहिल्या याच्यात
पंचवीस लिटर. बर बर. आणि ही जी तुमची दोन खोंड दिसतात ही कशी काय म्हणजे काय कशी पाळलेली, काय कशासाठी पाळली?
ते आपण मैदानामध्ये असं की शर्यतीचं असं आपल्याला.
बर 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 बर. शर्तीचे आहेत का दोन्ही खोंड?
हां, शर्यतीमध्ये.
काय कुठं नंबर वगैरे मारले?
होय होय, नंबर असतो सारखे.
हा हा, म्हणजे कंटिन्यू नंबर काढतायतच.
हां, नंबर असतो.
बरं बरं. आणि ही तुमची आता जन्मलेली आहे का ही?
हां, हे असं.
ती मग आपण जी व्हिडिओ मध्ये दाखवली गाई तिचं पिल्ला आहे का ही?
हां हां, ठीक आहे.
बरं बरं. काय पाडी झाल्या का नर झाला?
नाही, खोंड आहे, खोंड.
खोंड झालाय का? बरं बरं. आम्हाला आता तुमचं ती ही पण दाखवा, गोडाऊन पण दाखवा जिथं तुम्ही मुरगाचं स्टॉक करता ते.
स्टॉक करायला आम्ही नवीन मारला आहे शेड आता आपल्याला हे हे
म्हणजे मोरगाचं ही करता का तुम्ही स्टॉक करून ठेवता मोरगाचं इथं?
हां, स्टॉक करून ठेवायचं आपल्या उन्हाळ्यात परत फॅनचं पावसाळ्यात म्हणून मी शेड आता आम्ही माल चालू केला.
हा हा. आणि ते पुढं रस्त्याला जे हायवेला टाक डेपो मारलाय तो तो तिथं?
हा, हायवेला ते बी ते स्टॉक करतो, तो तयार करायचा मग इथं आणि स्टॉक केला आपण इथं.
बर बर बर. तिथलं पण आम्हाला जरा दाखवा आणि माहिती द्या. मग ही आता जी तुम्ही डायरेक्ट हायवेला जाता, रोड टचलाच तुम्ही जो डेपो मारलाय आणि जी काय म्हणजे ही आता इथं तुम्ही तुमचा बोर्ड पण लावलेला आहे, डेपो पण आहे आणि ती तुमची मोरगास जी बनवायची मशीन, तर मला सांगा आता इथं ही डेपो मारण्याचं कारण काय आहे तुम्ही रस्त्याला
एखाद्या तसं शेतकरी एखादा एकच बॅग पाहिजे, त्यावेळी ते गोडाऊनला जाण्यापेक्षा आम्ही काय करतो, शेतकऱ्याला लगेच एकच बॅग घेतली आपण रस्त्याला व्यवस्था करतोय आपण.
द्याय द्यायचं मग? हा
त्यामुळे आपण रस्त्याला डेपो मारलाय.
हा, एक मारलाय का? ही जो बोर्ड आहे आता तुमचा, ह्याच्यावरती समजा आता इथं येऊन एखाद्यानं फोन लावला समजा आम्हाला, म्हणजे त्या बोर्डावरच्या नंबरवरती फोन लावला इथं येऊन की बाबा आम्हाला एखादी दुसरी बॅग द्यायची आहे, तर तुम्ही ती सेवा देऊ देऊ शकता.
होय होय, सेवा
आणि ती जी तुमची मशीन आहे ह्याच्यानं डायरेक्ट तुम्हाला जर करता माझं एक एकर दोन एकर मोरगास मला वैयक्तिक बनवायचं असेल तर तुम्ही ती तुम्ही बनवून पण देऊ शकता.
हो, देऊ शकतो बरोबर.
बरं बरं, चालेल. बरं मला सांगा आता समजा ही व्हिडिओ बघून तुमच्याकडे काही कोणी आलेत तर त्यांना तुम्ही योग्य ती ट्रीटमेंट द्याल का?
होय होय, देणार देणार, शंभर टक्के.
शंभर टक्के. आणि काय कसं आहे तुम्हाला सांगू का, सध्याला आपली जी युवा पिढी आहे ही सुशिक्षित बेरोजगार आहे. ती काय करायला लागले तुम्हाला सांगू का, शेळी पालनाकडे असेल, जर्शी पालनाकडे असेल, मसरा असतील किंवा गीर असेल किंवा कोंबडी पालन असेल, अशा बऱ्याचशा व्यवसायाकडे वळायला लागल्या.
होय
तुम समजा तुमच्याकडे अशी कोणी लोक आली तर आमची एक अपेक्षा आणि इच्छा आहे की तुम्ही त्यांना योग्य ते मार्गदर्शन करावं आणि काहीतरी तुमच्याकडनं खरेदी करत असतील तर ती तुम्ही अगदी योग्य ती रेट लावून, कारण तुम्ही सुद्धा शून्यातनं विश्व उभा केले, तुम्ही त्यांना व्यवस्थित असं त्यांना वस्तू जमवून द्यावी.
होय होय, योग्य सल्ला. होय होय, योग्य सल्ला देणार. हो
ती मोरगास असो, जर्शी असो किंवा एखाद्या व्यक्तीनं तुमच्याकडे जर दूध जरी घालायला चालू केलं तर त्याला सुद्धा तुम्ही योग्य ते रेट देऊन त्याला म्हणजे असं उत्साही ठेवावं अशी तुमच्याकडनं अपेक्षा करतो.
होय होय,
तुमचा धंदा असा चालू राहावा आणि तुम्हाला असंच यश मिळावं.
धन्यवाद
धन्यवाद.
धन्यवाद.